मित्रांनो, धाराशिव, नगर, नाशिक, चांदवड या भागातले कालचे आपले जवळपास पाच पॉईंट हिट झालेले आहेत. वन डेला पाच पॉईंट हिट झालेले आहेत आणि साधारण या तीन दिवसामधले नऊ बोर पॉईंट आपले सुपरहिट झालेले आहेत. यामध्ये मागच्या रात्रीच्या लाईव्हमध्ये मी सांगितलं की मागच्या पंधरा दिवसामध्ये आपला फक्त एकच पॉईंट आहे जो नाशिकमधला, ज्याला अपयश मिळालेलं आहे. मित्रांनो, आज तीस एप्रिल आहे. साधारणतः विचार करू शकता तुम्ही की आता उद्या मे महिन्याची सुरुवात होणार आहे आणि या वेळेला चांगले चांगले बोरवेल थांबून गेलेले आहेत. एक इंच सुद्धा पाणी त्या बोरवेलमधून निघत नाहीये. एक हंग्याचा वगळता सगळे बोरपॉईंट हे ड्राय भागामधले आहेत. एखाद्या वेळेला तालुक्याचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या पाण्याच्या भागामधला तालुक्याचं नाव वाटत असेल, परंतु तिथल्याही ड्राय भागामध्ये आपले हे पॉईंट झालेले आहेत. प्रत्येक भागामध्ये काही ना काही प्रमाणात ड्राय एरिया असतो की ज्या भागामध्ये पाण्याचं पर्क्युलेशन नसतं, मायनर नसतात किंवा कुठे नदी नाल्याचा संबंध नसतो. असे हे सर्व पॉईंट तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार मिळणार आहेत. तसेच व्हिडिओसह शेतकऱ्याचा मोबाईल नंबर, मी सांगितलेली माहिती खरी आहे की खोटी याची शहानिशा करायची असेल तर त्यांचा नंबरसुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये एवढे पॉईंट दाखवण्याचं कारण एवढंच की हेच नऊ व्हिडिओ मी तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवून मला व्ह्यू वाढवण्यासाठी किंवा सबस्क्रायबर वाढवण्यासाठी वापरू शकतो, परंतु असली कुठलीही मानसिकता माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नाही आहे. मित्रांनो, आताची जी वेळ आहे या वेळेला सरासरी जे काही पॉईंट दिले जातात त्यामध्ये जास्तीत जास्त पॉईंट फेल जातात, परंतु तरीही ईश्वराच्या कृपेनं आपल्याला खूप मोठं यश या मागच्या दोन दिवसामध्ये आलेलं आहे. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात की कसे कुठले पॉईंट झालेले आहेत त्याचे व्हिडिओ सह माहिती, संपूर्ण माहिती तुम्हाला आज देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करतो. पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार, राम राम. सुरुवातीला सव्वीस एप्रिलला दिलेला पॉईंट श्री सिद्धेश्वर मंदिर वडगाव, तालुका जिल्हा धाराशिव. आता सिद्धेश्वर मंदिर वडगाव इथला एरिया तुम्हाला सांगण्याची गरज नाही, प्रॉपर आसपासच्या शेतकऱ्यांना माहीत आहे सिद्धेश्वर वडगावची परिस्थिती काय आहे. सगळा डोंगर भाग आहे.
आणि त्या मंदिर देवस्थानमध्ये दिलेल्या पॉईंटला आपल्याला दोन इंच पाणी मिळालेलं आहे. याच गावामध्ये एकाच दिवशी आपण तीन पॉईंट दिले, तिन्ही पॉईंटला आपल्याला पाणी मिळालेलं आहे. एका पॉईंटला थोडंसं कमी मिळालेलं आहे, परंतु एक पावसाळ्यानंतर हे सगळे बोर चांगल्या पद्धतीनं चालतील. आणि मी जे काही प्रण आपल्या सर्वांना दिलेला आहे की मिळालेल्या पाण्यातून आपण जास्तीत जास्त उन्हाळ्यामध्ये झाडांसाठी वापर केला तर नक्कीच आपल्या बोरवेलचं पाणी टिकणार सुद्धा आहे आणि वाढणार सुद्धा आहे, एवढं मी शाश्वत तुम्हाला आणखी एकदा या व्हिडिओमध्ये सांगतो. सिद्धेश्वर वडगाव मंदिर येथील बोर पॉईंट आहे. यांचा मोबाईल नंबर काकासाहेब मेहत्रे, सिद्धेश्वर मंदिर ट्रस्ट देवस्थान, वडगाव, तालुका जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चौतीस चौसष्ट एकोणचाळीस एकोणऐंशी एक, नऊ चार झिरो तीन आठ सहा चार सात नऊ एक. साधारणतः दीड ते दोन इंच पाणी पॉईंटला लागलेलं आहे. पहिली लाईन पंच्याहत्तर फुटाला, दुसरी लाईन दोनशेच्या आसपास, म्हणजे कदाचित आठवणीत नसेल तर गफलत होऊ शकते पाच पन्नास फुटाची. श्री सिद्धेश्वर वडगाव शेतकरी आप्पा घायाळ हा दुसरा पॉईंट आहे त्याच गावातला. शेतकरी हंड्यानं पाणी घालत होता, त्याची मुलाखत तुम्हाला या व्हिडिओ समोर दिसते आहे. केलं चालू. नमस्कार मित्रांनो, आज आपण धाराशिवमध्ये आहोत. कोणतं गाव आहे?
वडगाव.
वडगाव सिद्धेश्वर, जिथं प्रसिद्ध महादेवाचं देवस्थान आहे आणि अति ड्राय भाग आहे यांचा जवळपास सगळ्या क्षेत्राचा.
पाण्यात पाणी
आपण इथं जवळपास तीन पॉईंट दिलेले आहेत. आता इथं डोंगर दरी आहे, किती खोलीवर आहे डोंगर?
ही दीडशे फूट असेल ते.
हा, दीडशे फूट दरी आहे. तर इथं त्यांना आपण एक दीड इंच किंवा दोन इंच पाणी लागेल असा अंदाज दिलेला आहे पॉईंटला. आणि आज किती आहे, सव्वीस तारीख आहे ना, सव्वीस एप्रिल.
हम्म सव्वीस.
आज गाडी भेटली तर आजच हा पॉईंट ड्रिल होईल आणि जर नाही भेटली तर थोडा वेळ वगैरे लागू शकतो मागं पुढं, सोमवारी वगैरे होईल.
सोमवार सोमवार
तर दादांना इथं झाडं लावण्याची खूप आवड आहे आणि हंड्यानं पाणी घालतायत ते. ते का होईना, मी पाथर्डीला चाललो होतो, त्यांचा फोन आला आणि वेळेवर आम्ही इथं नेमके पोहोचलो आणि हा पॉईंट दिलेला आहे. मला वाटतं शाश्वत त्यांचं काम होईल, परंतु काही गोष्टी प्रारब्धाच्या आणि देवाच्या हातात असतात, ह्या सगळ्यांनी मान्य करणं गरजेचं आहे. आतापर्यंत माझे जेवढे व्हिडिओ तुम्ही पाहिलेत लाईव्हमध्ये, त्यामध्ये प्रत्येकाला यश मिळताना पाहिलं आहे. ते टिकवायचं असेल तर त्यामधून होणारं कार्यसुद्धा तुमचं तेवढं चांगलं असावं. अशा डोंगर भागामध्ये ज्यांच्याकडे पाणी आहे, थोडं काय असेना पण ते जनावरांना पाजा, कधी कधी ना कधी ते पुण्य तुमच्या नक्की कामाला येईल. आणि बांधाला असलेली झाडं जी आहेत, जी लिंबाची झाडं आहेत, काटेरी झाडं तुम्ही तोडली तर कदाचित सोडा, परंतु जी काय बिनकाटेरी झाडं आहेत विशेषतः लिंबाची, ही तर कधीच तोडू नका. कारण आपण लावलेली झाडं आपण वाचवू शकत नाही, परंतु देवानं लावलेली झाडं तो स्वतः त्याला पाणी घालत असतो.
मनाने
त्यामुळं ती देवाची झाडं असतात, एवढं समजून आपण त्याच्यावर दया करावी. आणि जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये पाण्याची होते की यानं बोर घ्यायचा त्यानं बोर घ्यायचा, मी नेहमी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलोय की झाडं लावले तर ही परिस्थिती बदलेल आणि शेतकऱ्याचे जेवढे काही पैसे जात आहेत ते हे जाणं थांबतील, बंद पडलेले बोरसुद्धा चालू होतील, कारण झाडामुळे जमिनीतलं पर्क्युलेशन वाढतं, पाऊसकाळ वाढतो. तुम्ही तुमच्या भागासाठी जर हा विचार केला, प्रत्येक शेतकऱ्याने निर्णय घेतला आणि जो काही आता सध्या पुढचा काळ या परिस्थितीने येईल यामुळे कोणी जिवंत राहणार नाही आणि जगाला वाचवण्याचं काम फक्त शेतकरी करू शकतो. एवढ्या दिवस जे काही जगलाय तेही शेतकऱ्याच्या बळावर जगलाय आणि आपणच या जगासा जगासाठी एक देव म्हणून पुढे येऊ शकतो. बाकी धन्यवाद. एक ते दीड इंच पाणी एकशे ऐंशी फुटाला दोन लाईन सांगितल्या होत्या, एकच लाईन तुटलेली आहे. तरीसुद्धा विहीर आहे शेतकऱ्याची, त्या विहिरीमध्ये टाकून दीड दोन एकर जे काही क्षेत्र आहे त्यासाठी चा ड्रिपरने आपण चांगल्या पद्धती पद्धतीमध्ये झाडाचं नियोजन त्या ठिकाणी करू शकता. शेवटी तुमच्या हातात आहे मिळालेलं पाणी टिकवणं किंवा न न टिकवणं. यांचा नंबर मी इथे लिहिलेला नाही, स्क्रीनवर तो तुम्हाला देणार आहे. अण्णा मोरे, सिद्धेश्वर वडगाव हा तिथलाच तिसरा बोर पॉईंट, तालुका जिल्हा धाराशिव. दोन इंच पाणी लागलंय, दुसऱ्या पायपापासून धुरळा बंद होता. हा सुद्धा सगळे हे तिन्ही जे पॉईंट आहेत हे टोटली डोंगरावरील पॉईंट आहेत. तुम्ही चौकशी करा. पहिली लाईन पस्तीस फुटाला लागलेली आहे, दुसरी लाईन दोनशे फुटाच्या आसपास लागलेली आहे किंवा दोनशे ते अडीचशेच्या मध्ये. पस्तीस फूट फुटापासून धुरळा बंद होता. या तिन्ही पॉईंटला डबल प्रेशर म्हणजे हाय प्रेशर मोठी गाडी होती. काही पॉईंट आठशे साडेआठशे फुटापर्यंत नेलेत, काही पाचशे, काही चारशे, असे तिन्ही पॉईंट झालेले आहेत. आता धाराशिवचा जो काही भाग आहे त्यामध्ये आठशे नऊशे फुटाचं ड्रिल हे नियमित चालतं. त्यानंतर आता पुढचा पॉईंट आपण घेऊयात. आठ एप्रिल रोजी दिलेला पॉईंट सचिन शिरसाट यांचे दोन पॉईंट आपण आठ एप्रिलला दिलेले होते, ते सुद्धा कालच ड्रिल झाले आणि दोन्ही पॉईंटला आपल्याला यश आलंय. सचिन शिरसाट, राजेगाव, तालुका नेवासा. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस बासष्ट पंच्याण्णव. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस बासष्ट पंच्याण्णव.
आठ चार दोन हजार पंचवीस रोजी अ, श्री अ, पंजाबराव बचाटे सरांनी आपल्याला अ, बोरसाठी पॉईंट दिलेला आहे आणि आज
दिनांक एकोणतीस एप्रिल एकोणतीस एप्रिल
दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी आपण हा पॉईंट ड्रिल केला आहे आणि दोनशे तीस फूट आत्ता आपण हा ब- बोर घेतला आहे आणि सहा फुटाला आपल्याला एक दोन इंच असं पा पाणी मिळालेलं आहे आणि सध्या म- गावामध्ये पाण्याचं एकदम दुर्भिक्ष आहे, परंतु अ, सरांनी आपल्याला दिलेल्या पॉईंटला चांगल्या प्रकारचे पाणी लागलेले आहे.
ड्रिल केला आहे.
म्हणजे कदाचित स्क्रीनवर जर दिला गेला नाही त्यासाठी देतो. एक विहीर टेस्टिंग पॉईंट एक इंच पाणी लागलेलं आहे. नंबर दोनच्या पॉईंटला पन्नास फुटावर पहिली लाईन दीड इंचाची लागलेली आहे. दुसरी लाईन किती फुटाला तुटली एवढी माहिती नाही, परंतु दोन इंच पाणी पॉईंटला लागलेलं आहे. त्याची माहिती तुम्ही फोन करून विचारू शकता. नंबर तीन हंगा नगर दोन इंच पाणी. नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ बत्तीस दहा एकसष्ट, नाशिक चांदवड. या शेतकऱ्याला अक्षरशः पिण्यासाठी पाणी नव्हतं. शेजारी ज्या मालकाकडे पाणी होतं तो या शेतकऱ्याला वेल्डिंग करण्यासाठी दिवसभर काम करायला लावायचा आणि नंतर त्याला पाणी मिळायचं. या शेतकऱ्यासाठी आपण फी वगैरे कुठली घेतली नाही. त्यांना दीड इंच पाणी मिळालेलं आहे. साधारणतः पंचावन्न फुटाला पाण्याला सुरुवात झाली
हा नाही पाणी लागलं.
नाही पाणी होईल अजून बरं का.
लागायचं.
नाही पाणी राव.
बरं, आत्ताशी गेला सहावा पाईप जाऊ राहिला, सहावा.
सहावं आहे ना आता, हे पाचच झाले. पाणी वर लागेल म्हणजे भारी काम झालं, पाणी खाली
हा.
शंभर झाले.
जाते ना.
आणि जी काही कमेंट म्हणजे रिप्लाय त्यांनी व्हॉट्सअपला दिलेला आहे तो तुम्हाला पाहायला मिळतो आहे स्क्रीनमध्ये, तो अवश्य वाचा. मोबाईल नंबर नाशिकचा आहे अठ्ठ्याण्णव तेवीस सतरा त्रेसष्ट साठ, चांदवडमधला. असे हे सात पॉईंटची मा माहिती माझ्याकडे आहे. अजून तीन चार पॉईंट आहेत की ज्याची माहिती माझ्याकडे नाही. ज्यांनी माहिती दिली नाही त्यांचे व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले नाहीत. दोन व्हिडिओ लक्षात आहेत, परंतु ते कुठले आहेत काय आहेत हे माहिती नाही, परंतु लक्षात राहत नाही एवढ्या सगळ्या गोष्टी एवढं सगळं करत असताना, त्यामुळे क्षमा करा. आणि निश्चित तुम्ही झाडं लावा आणि झाडं जगवा. नक्कीच आपला जो बोर आहे, आपलं जे पाणी आहे हे येणाऱ्या काळामध्ये शाश्वत वाढेल यासाठी झाडं लावण्याचा प्रयत्न करा. परमेश्वराला जे मान्य आहे, मी प्रत्येकाला पॉईंट देताना सांगितलेलं आहे, तुमच्याकडे एक इंच पाणी असेल आता यावर्षी लागलेलं तर तुम्ही यावर्षी दहा ते बारा झाडापासून सुरुवात करा. बांधाला नारळाची पाच नारळाची पाच आंब्याची झाडं लावा. ज्याला दोन इंच पाणी मिळालंय त्यांनी पंधरा झाडं आंब्याची, पंधरा झाडं नारळाची लावा. काही कडुलिंबाची झाडं असतील बांधाला ती तोडू नका, त्याचं संगोपन करा. आणि निश्चित यामध्ये आणखी एक व्हिडिओ आपला येणार आहे, जो आंबे टाकळीमधील छत्रपती संभाजीनगरजवळ माझे मित्र आहेत, त्यांनी पासष्ट हजार झाडांची लागवड केली आणि आज तिथे बंद पडलेले बोरवेल सुद्धा कंटिन्यू चालत आहेत. झाडाचं महत्त्व काय आहे आणि त्यामुळे काय होऊ शकतं याचं जिवंत उदाहरण त्यांच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, एवढ्या या शेवटच्या महिन्यामध्ये, शेवटच्या काळामध्ये कमी का होईना परंतु खूप मोठं यश या देवाने आपल्याला दिलंय. मित्रांनो, मी फक्त एक माध्यम आहे, देणारा शेवटी परमेश्वर आहे आणि टिकवणं हे तुमच्या हातात आहे. त्याला फक्त झाडं या पृथ्वीवर वाढवायची आहेत, जगवायचे आहेत. जे झाडावर प्रेम करतील देव निश्चित त्यांच्यावर प्रेम करेल आणि त्यांना कुठलीही कमतरता राहणार नाही. एवढं या व्हिडिओच्या शेवट तुम्हाला सांगतो. आणि यावर्षी पारनेर किंवा वासुंदे या भागामध्ये आपल्याला रोडला किमान दहा हजार झाडं लावण्याचा निर्णय घ्यायचा आहे आणि तिथली जी शेतकरी वर्ग आहे तो माझा ऐकेल असा मला पूर्णतः विश्वास आहे. आणि त्या पारनेरचं जे काही वासुंदे टाकळी ढोकेश्वरचं चित्र आहे ते नक्कीच येणाऱ्या काही दिवसामध्ये बदलेल आणि बाकी शेतकऱ्यांपुढे खूप मोठा आदर्श आपल्याला ठेवता येईल. यासाठी पारनेरकरांना, टाकळी ढोकेश्वर असेल, आळीफाटा असेल, यांना आग्रहाची विनंती करतो, त्यांनी फक्त सपोर्ट करावा. बाकी धन्यवाद सर्वांना. मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा राहून गेला की झालेल्या पॉईंटची टेस्टिंग बाकी आहे. कोणता पॉईंट किती चालणार आहे हे मला माहीत नाही. कमी लागलेल्या ज्या पॉईंटला पाणी कमी लागलंय तो पॉईंट जास्त चालू शकतो, ज्याला जास्त लागलंय तो कमी सुद्धा चालू शकतो. परंतु समाधानी राहा. एखादा पॉईंट आता या वेळेला दोन अडीच तास जरी चालत असेल तरीसुद्धा त्यातून चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला पुढच्या वर्षाला ते पाणी कमी पडणार नाही अशी मला शाश्वती आहे. आणि समाधान याचंच यातच सगळं सुख आहे. त्यामुळे समाधानी राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तेच देवाला आवडतं.